S B P न्यूजमध्ये आपले स्वागत. खरीप दोन हजार तेवीसमधील एकशे एक्क्याऐंशी कोटींची रखडलेली विमा भरपाई मिळणार. खरीप दोन हजार तेवीसमधील शेतकऱ्यांची एकशे एक्क्याऐंशी कोटींची विमा भरपाई अखेर मंजूर झाली आहे. राज्य सरकारने निधी उपलब्ध करून दिल्याने लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तसेच रब्बी दोन हजार तेवीस चोवीसमधील त्रेसष्ट कोटींची रखडलेली विमा भरपाईही मंजूर झाली आहे. राज्य सरकारने देय रक्कम दिली नसल्याने खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील एकशे एक्क्याऐंशी कोटी सहा लाख नव्याण्णव हजार रुपयांची भरपाई रखडली होती, पण राज्याने आता ही रक्कम विमा कंपन्यांना देण्यास निधी मंजूर केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीसमध्ये प्रलंबित भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे कृषी विभागाने सांगितले. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता विमा कंपन्यांना राज्याचा विमा हप्ता तीन हजार एकशे बावीस कोटी बेचाळीस लाख रुपये भरावा लागला. तसेच सर्वसमावेशक पीक विमा योजना लागू केल्यामुळे शेतकऱ्यांना एक रुपयात विमा देऊन शेतकरी हिस्स्याची एक हजार पाचशे पन्नास कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये विमा कंपन्यांना देण्यात आले. म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील राज्याचा विमा हप्ता आणि शेतकरी हप्ता विमा कंपन्यांना मिळालेला होता. परंतु राज्यात विमा योजना ऐंशी पॉईंट एकशे दहा सूत्रानुसार राबवली जात आहे. या सूत्रानुसार विमा कंपन्यांनी एकूण जमा विमा हप्त्याच्या ऐंशी टक्क्यापेक्षा कमी भरपाई शेतकऱ्यांना वितरित केली असल्यास वीस टक्के प्रशासकीय खर्च देऊन उर्वरित रक्कम शासनाला परत जमा करावी लागते. तर विमा भरपाईची रक्कम विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त असल्यास एकशे दहा टक्क्यापर्यंतचा भार विमा कंपनी उचलेली आणि एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त भार विमा कंपनीने उचलायचा आहे. एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त देय असलेली भरपाई राज्याने द्यायची असते. खरीप दोन हजार तेवीसमधील ऐंशी पॉईंट एकशे दहा मॉडेलनुसार एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची एक हजार नऊशे सत्तावीस कोटी ब बावन्न लाख देय रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला अदा करण्याकरिता वितरित करण्यात आली होती. तर या कंपनीने राज्य शासनाकडे एकशे दहा टक्केपेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची दायित्व रक्कम एकशे एक्क्याऐंशी कोटी सहा लाख नव्याण्णव हजार रुपये उपलब्ध करून देण्याबाबत अनुदानाची मागणी केली होती. म्हणजेच एवढी रक्कम शेतकऱ्यांना देणे बाकी होते. राज्य सरकारने ही रक्कम विमा कंपनीला दिली नसल्याने शेतकऱ्यांना मिळाली नव्हती. मात्र राज्य शासनाने आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्तीची देय असलेली भरपाई रक्कम मंजूर केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकशे एक्क्याऐंशी कोटी सहा लाख नव्याण्णव हजार रुपयांची भरपाई लवकरच मिळणार आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून ही रक्कम विमा कंपन्यांना दिली जाईल आणि त्यानंतर ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल असे कृषी विभागाने सांगितले.
रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील त्रेसष्ट कोटी रुपयांची भरपाई देखील एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्तीची रक्कम सरकारने न दिल्यामुळे रखडली होती. मात्र सरकारने आता ही रक्कम देण्यासाठी निधीला मंजुरी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ही विमा भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ही रक्कमही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस ते रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard General Insurance Company Limited, H D F C Ergo General Insurance Company Limited, Oriental Insurance Company Limited, United India General Insurance Company Limited, Universal Sompo General Insurance Company Limited, Cholamandalam M S General Insurance Company Limited, Reliance General Insurance Company Limited, S B I General Insurance Company Limited या नऊ विमा कंपन्यांमार्फत राबवली जात आहे. S B P news Marathi like करा, शेअर करा, सबस्क्राईब.